नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक पुरी. माझ्या चेहऱ्यावर जरी हसू दिसत असलं तरी रडून बिडून झालेलं आहे माझं, शिव्या बिवा घालून झालेलं आहे स्वतःला आणि इथल्या मतदारांनी सर्वांनाच. आणि आता मी फक्त आलो तुमच्यासमोर जाहीरपणे माफी मागण्यासाठी. आमचे तसे काही अंदाज नव्हते, पण जो काही अंदाज होता तो चुकला आहे. राजकारणातलं आम्हाला झाट कळत नाही हे आम्ही जाहीरपणे मान्य करतो. जी काय अक्कल शिकवली असेल आजपर्यंत त्याच्यासाठी माफी मागतो तुम्हा लोकांची. आणि नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, चंद्रकांतदादा पाटील आणि तमाम भाजपचे नेते, तमाम भाजपचे कार्यकर्ते आणि त्यांना ज्यांना मतं मिळाली, ज्यांच्याकडून मिळाली त्या लाडक्या बहिणी आणि जे कोणी लोकं असतील त्या सर्वांकडून मी योगी आदित्यनाथ, हां मी पूर्ण नाव घेतो योगी आदित्यनाथ, यावेळेस मी पूर्ण नाव घेतो. बटेंगे तो कटेंगे, एक है तो नेक है, एक है तो सेफ है. Yes sir, yes miss, yes sir, yes yes sir. आम्ही आता सेफ नाही आहोत, पण असं असलं तरी आनंद आहे. महाराष्ट्र दगडांचा देश आहे हे शब्दशः सिद्ध केल्याबद्दल तुम्हा सर्वांचं अभिनंदन, तुम्हा सर्व मतदारांचं अभिनंदन. हा आंबेडकरांचा, ज्योतिबा फुलेंचा, शाहू महाराजांचा, गांधींचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जिजाऊचा महाराष्ट्र राहिलेला नाही हे आता तुम्ही निर्विवादपणे अगदी निःसंशय असंदिग्धरित्या सिद्ध केलं आहे, त्याच्यासाठी तुमचं अभिनंदन. आता बिलकुल रामराज्य येणार आहे आपल्या महाराष्ट्रात. सर्व प्रश्न सुटले आहे. मी आत्ता येत होतो बाहेरून, ट्रॅफिक बिलकुल नव्हती, मस्त आल्हाददायक वातावरण होतं, ACमध्ये बसल्यासारखं वाटत होतं, थंड हवा सुटली होती, सगळीकडे हिरवळ होतं, लोक अगदी आनंदाने प्रेमानं बघत होते माझ्याकडे, हाय सलाम वगैरे, सॉरी सॉरी सलाम नाही, बिलकुल नाही, राम राम करत, राम राम पण नाही, जय श्रीराम जय श्रीराम करत होते. आनंद झाला, या आनंद वन भुवनी असल्यासारखं वाटलं मला. काय सांगावं, हा हा हा. सर्व समस्या माझ्या सुटलेल्या आता. लग्नासाठी 3-4 पोरींचे अक्षरशः मला प्रस्ताव येत आहेत आणि खात्यामध्ये, माझ्या बँक खात्यामध्ये 5-10 हजार येत आहे. अहो इतकंच काय, आमचे लँडलॉर्ड, आमच्या घरमालकांनी सांगितलं की भाजप जिंकला आहे, आता त्या आनंदात महायुती जिंकल्यामुळे आता पुढची 5 वर्ष तुम्हाला घरभाडं माफ माफ, याच्यापुढे घरभाडं भरण्याची तुम्हाला गरज राहणार नाही असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणखीन काय पाहिजे? कसलाही बेकारीचा प्रश्न होता तो सुटलेला आहे, लग्नाचाही प्रश्न सुटेल, आरोग्याचा प्रश्न नव्हता असला तरी तो सुटून जाईल. मुळात कोणी आता सारे अजरामर होणार आहेत बिलकुल, कसली जरा कसलाही आजार कोणाला होणार नाही आहे. बेकारी वगैरे काय असते, अफवा आहे यार, हे नालायक काँग्रेस लोकांनी पसरवलेला अफवा आहे. ते उद्धव ठाकरे आणि शरदचंद्र पवार, बरं झालं ते हरवलं. खूप खूप तुमचे आभार, अगदी तुमच्या सर पाया पडतो, तुमच्या लाडक्या बहिणींनो तुमच्या पाया पडतो आणि भावांनो तुम्ही पण लक्ष असू द्या, कारण की एवढं सगळं झालं तरी आमची विचारधारा आम्ही काही सोडणार नाही. तुम्हाला हा विजय कुठल्या पद्धतीने मिळाला आम्हाला माहीत आहे, हा कसा मिळवला तुम्ही विजय ते आम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे हा विरोध राहणार आहे. माझ्या डोक्यावर परिणाम झालेला नाही. हा व्हिडिओ ऐकून बघून तुम्हाला तसं वाटू शकतं, पण तसा काही परिणाम झालेला नाही. आमची विचारधारेची लढाई आहे, ती सुरू राहील. लोक मूर्ख आहेत हे ते वारंवार सिद्ध करत आहेत. तर लोकांना शहाणा करण्याची जबाबदारी आमच्यासारख्या अडेल टट्टू माणसांवर, जे तुमच्या हिशोबाने मूर्ख असतील कदाचित, पण आमची जबाबदारी आहे ती आम्ही पार पाडणार आहोत आणि याच्यापुढे लिहिणार आहोत, याच्यापुढे बोलणार आहोत. किती किती जरी तुम्हाला अगदी 288 जागा जरी भेटल्या असत्या तरी आम्ही हेच केलं असतं. निदान मी तरी हेच केलं असतं आणि मी हे करेल. अख्खा देश भाजपचा झाला तरी मला फरक पडत नाही. मी तेव्हाही भाजपचा विरोध करेल, कारण की भाजपची लायकी तीच आहे. हे आज ना उद्या लोकांना कळेल. आज कळलं नाही, उद्या कळेल, कदाचित परवा कळेल, तोवर उशीर झालेला असेल. पण निदान आम्हाला एवढं समाधान असेल की आम्ही प्रयत्न केला आणि या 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 पापामध्ये, हे पाप आहे, हे पूर्णपणे निखालसपणे पाप आहे. हे महाराष्ट्राच्या मतदारांनी विसरू नये की तुम्ही पाप केलं आहे महायुतीला निवडून, तुम्ही हलकट नीच लोकांना निवडून पाप केलेलं आहे, हे मी स्पष्टपणे सांगतोय. आणि या पापाची फळं तुम्हाला भोगावी लागणार आहेत. आम्हाला तर भोगावी लागणार आहे, आम्ही तयार होत त्याच्यासाठी. पण गेले 10-12 वर्ष आम्ही ते तयारी केलेली आहे, मानसिक शारीरिकदृष्ट्या आमची भावनिकदृष्ट्या तयारी झालेली आहे त्याची. पण याचा सारा परिणाम तुमच्यावर होणार आहे, तुमच्या येणाऱ्या पिढीवर होणार आहे आणि ते लोक तुम्हाला कधी माफ करणार नाही. लक्षात ठेवा, हे लिहून ठेवा माझे शब्द. मी कोणी द्रष्टा नाही, ज्योतिषी नाही, भविष्य सांगणारा नाही, पण जे समोर दिसतंय तेवढं मी सांगू शकतो. आणि हे चुकीचं घडतंय, हे पाप आहे, हे तुमचं पाप आहे, ही तुमची चूक आहे, हे तुम्हाला भोगावी लागणार आहे. 1500 रुपयासाठी, दारूच्या पैशासाठी धर्म धर्म, हिंदू मुस्लिम, औरंगजेब, गोमाता, सॉरी राज्यमाता, बाई तू पण माफ कर मला राज्यमाता. तर याच्यासाठी तुमचं हे चाललं असेल तर फार फार उच्च आदर्श आहे तुमचे. स्वर्गच होणार आहे आता. स्वर्गात मेलेलीच माणसं राहतात तशी पण, आणि तुम्ही तशी मेलेलीच आहात, झोंबी आहात तुम्ही. तुम्हाला काही कळत नाही, तुमच्या भावनांना काही फरक पडत नाही. तुमच्या खिशात थोडेफार पैसे टाकले की नंदी बैलासारखं किंवा त्या कुत्र्यासारखं त्या नेत्यांच्या मागे जायचं. तेच तर करणार आहे तुम्ही, तेच केलं करा, आमची अर्थात काही हरकत नाही. आम्ही फक्त माफी मागायला आलो की लक्ष राहू द्या, आणखीन काही नाही तर आमचे सबस्क्रायबर वाढू द्या, व्ह्यूज वाढू द्या, लाईक्स वाढू द्या, कमेंट्स करा.
आणि याच्यापुढे आम्ही असंच बोलणार आहोत, याच्यासाठी तयार राहा फक्त. धन्यवाद.